पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. माणगाव शहरात अनंत बिल्डिंगच्या टेरेसवर असणाऱ्या आयडिया कंपनीच्या रेंज टॉवरला अकरा ते साडे अकराच्या दरम्यान अचानक आग लागल्याने माणगाव बाजारपेठेत एकच खळबळ माजली. यावेळी माणगावचे दक्ष पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. त्यानंतर माणगावचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पोवार, उपनगराध्यक्ष राजेश मेहता व बहुउद्देशीय आपत्कालीन वाहन व टीम दाखल झाली. साडेबारा वाजेपर्यंत पोलीस प्रशासन यांच्या मदतीने आग आटोक्यात नाही तर पूर्णपणे विझवण्यात आली. ही आग विझवण्यासाठी प्रथमतः माणगाव वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस शिवराज बांडे व पोलीस निवास साबळे यांनी सर्वप्रथम टॉवरचे चालू असलेले इंजिन बंद केले. ही आग टॉवरवर असलेल्या कनेक्टरने अचानक पेट घेतल्यामुळे शॉर्ट सर्किट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. राम भोसतेकरसह Nilima Jhinje, bureau report, Maharashtra superfast news, Mangaon.